नमस्कार मित्रांनो, आज करतोय आपण साई आधार स्पोर्ट नागले टुर्नामेंटचा लाईव्ह लॉट. ही टुर्नामेंट येते शुक्रवारपासून रविवारपर्यंत असणार आहे. 3 दिवस. आपल्या असोसिएशनची शेवटची टुर्नामेंट. काढा दोन चिठ्ठ्या. सगळ्यांना पकडू, त्याच्यातून दोन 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 काढत राहा. त्याच्यात टाका परत आणि दोन दोन काढत.
दोनच काढायचे आणि दोन वाच.
हां, बरणी आडवी कर, हात जाणार. हां, तर पहिली चिठ्ठी, पहिली मॅच.
सम्राट स्पोर्ट्स सातपाडा.
सम्राट स्पोर्ट्स सागपाडा पेल्हार आणि त्यांच्या विरोधात टीम आणि त्या
आई गावदेवी स्पोर्ट्स
<laughs>
महाजनपाडा.
आई गावदेवी स्पोर्ट महाजनपाडा अशी पहिली मॅच होणार आहे. सम्राट स्पोर्ट्स सागपाडा विरुद्ध आई गावदेवी स्पोर्ट महाजनपाडा. एक काम करा, चिठ्ठ्या काढा आणि त्याच्यावर नंबर लिहून ठेवा. तो जाम स्लोली होते ना. काढा दोन चिठ्ठ्या. नाही, त्याला करू दे. दोन चिठ्ठ्या काढा, त्याच्यावर नंबर टाका. दोन नंबर काढा. करा ओपन. नाही, ओपन करा चिठ्ठ्या.
एकच ओपन.
श्री साई गणेश स्पोर्ट्स चिंचपाडा वालीव आणि त्यांच्या विरोधात टीम असेल जीवदानी स्पोर्ट नागले. त्याच्यावर दोन्ही चिठ्ठ्यांवर मागे दोन काढा. मागे हा दोन नंबर दोन्ही याच्यावर. आता तिसरी काढा. तिसरी चिठ्ठी काढा. हा, याच्यातून बरणी आडवी कर. हा, खाली घे ना, इकडं घे आता का. हा, चिठ्ठ्या अशा इकडे घे ना हातावर.
काय ते आले.
तिसरी मॅच असणार आहे. सॉरी, पहिल्या राऊंड.
साई 444.
स्पोर्ट्स नागले बी.
ओम साई 444 नागले बी आणि त्यांच्या विरुद्धात टीम असेल MB sport Bagpada. त्याच्यावर पण नंबर टाका, 3 नंबर. मग पुढची चिठ्ठी घ्या लगेच.
सगळा नंबर
नंबर टाका, मग सावकाश लिहिता येईल, सावकाश लिहिता येईल. कारण दे पेन दे त्याच्या, नंतर लिहितो आरामात. काढा दोन चिठ्ठ्या काढा परत.
एक काढ, दोन चिठ्ठ्या काढ.
पुढची मॅच असेल साई आधार स्पोर्ट नागले आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
साई मरुदेवी स्पोर्ट्स राजावली बी.
आई मरुदेवी स्पोर्ट राजावली बी. आता पुढचा नंबर त्याच्यावर दोन्ही याच्यावर टाकून ठेवा. हां, चालेल. आता पुढच्या चिठ्ठ्या काढा दोन. नेक्स्ट मॅच असेल
दुधाई स्पोर्ट्स
आसरोटीपाडा, दुधाई स्पोर्ट आसरोटीपाडा आणि
ग्रुप बेलकडी.
एन्जॉय ग्रुप बेलकडी अशी मॅच असेल. त्यानंतर पहिल्या दिवसाची शेवटची मॅच असेल
साईबाबा स्पोर्ट्स काजूपाडा राजावली.
साईबाबा स्पोर्ट राजावली काजूपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल गावदेवी स्पोर्ट देवदल बी. हा झाला पहिल्या दिवसाचा लाईव्ह लॉट. आता करू आपण दुसऱ्या दिवस म्हणजे शनिवारचा लाईव्ह लॉट. आता त्या चिठ्ठ्या, हां, त्या आता चिठ्ठ्या बाजूलाच ठेवा, कोणाच्या तरी याच्या हातात देऊन ठेवा. हां, आता कर, आता शनिवारचा लाईव्ह लॉट करू. घडी नाही केलेल्या. झालं? हिलवाना दोन दोन काढत राहा.
शनिवारची पहिली मॅच असणार आहे. ईगल स्पोर्ट नागले
आई एकविरा स्पोर्ट्स नागले.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल आई एकविरा स्पोर्ट नागले. त्याच्यावर एक लिहा, दुसऱ्या दोन काढा. एक नंबर टाका.
दोन काढ.
ते त्यांच्या हातात देऊन ठेवा.
महेंद्रा स्पोर्ट्स नागले.
दुसरी मॅच असेल महेंद्र स्पोर्ट नागले आणि त्यांच्या विरोधात टीम असेल ब्लेसिंग स्टार उंबरपाडा. त्याच्यावर दोन नंबर टाका. असा दोन नंबर टाका घ्या ना कोणा. हां, दोन टाका. पुढील मॅच असेल
टायगर स्पोर्ट्स बीबीपाडा.
टायगर स्पोर्ट बीबीपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल गावदेवी स्पोर्ट बरफपाडा.
गावदेवी बरोबर. श्री साई दत्त स्पोर्ट्स काजूपाडा.
श्री साई दत्त स्पोर्ट काजूपाडा आणि
ओम साई ब्राह्मणगाव.
त्यांच्या विरोधात टीम असेल ओमसागर sport Brahmangaon. Next match
Gavdevi Nagle.
Gavdevi sport Nagle.
आई माऊली.
आई माऊली स्पोर्ट नागले.
मंगल मूर्ती स्पोर्ट्स नागले.
मंगलमूर्ती स्पोर्ट नागले आणि त्यांच्या विरोधात टीम असेल वाघोबा स्पोर्ट ब्राह्मणगाव ए.
एक साईडला ठेवा.
आता त्यांच्या हातात देते शनिवार. आता करू आपण रविवार फायनल दिवसाचा लाईव्ह लॉट. हा या सीझनचा आपला शेवटचा लाईव्ह लॉट असणार आहे मित्रांनो.
ही आपल्या असोसिएशनची शेवटची टुर्नामेंट 2024-25 सीझन या टुर्नामेंटनंतर समाप्त होतोय. यावर्षी आपल्या असोसिएशनला 132 टीम जॉईन झाल्या होत्या, तर त्यापैकी सर्वच्या सर्व टीम या वेळी खेळल्या. काही संघ एक मॅच खेळल्या तर काही टीम्स पूर्ण टुर्नामेंट खेळल्या. काही टीमचा काही अपवाद असतील किंवा वाद असतील, काही कमेंट असतील किंवा काही सजेशन असतील तर मला पर्सनली नक्की पाठवा. पुढच्या वर्षी आपण काहीतरी बदल करू किंवा काहीतरी चेंजेस करण्याचा प्रयत्न करू. काढा दोन चिठ्ठ्या आणि त्याच्यावर पण एक दोन नंबर लिहायचा.
काढ दोन.
रविवारची पहिली मॅच असणार आहे
गावदेवी स्पोर्ट्स कामन.
गावदेवी स्पोर्ट कामन आणि त्यांच्या विरोधात टीम असेल वादल स्पोर्ट ब्राह्मणगाव.
ओम
गावदेवी कोमल.
पुढील मॅच असेल गावदेवी स्पोर्ट पोमन.
ओम साई स्पोर्ट्स वाली वाली वसई.
वाले.
वाली वसई.
बघू इकडे.
बंगली बंगली वसई.
ओम साई बंगली.
हां, बंगली.
ओम साई बंग हा. त्यानंतर पुढील मॅच असेल
जय आंबे स्पोर्ट्स डोंगरीपाडा.
जय अंबे स्पोर्ट डोंगरीपाडा आणि त्यांच्या
साई कृपा राजावली.
विरोधात टीम असेल साई कृपा स्पोर्ट राजावली.
जगदंबा स्पोर्ट्स पेंढरीपाडा.
गावदेवी शिलोत्तर.
जगदंबा स्पोर्ट पेंढरीपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल गावदेवी स्पोर्ट शिलोत्तर.
ओम साई 444 A Nagle.
Om Sai 444 Nagle A आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
Sai. काय काय ससून. हां, Sassoon.
Sai Shraddha Sassoonnagar.
Sai Shraddha sports Sassoonnagar.
रविवारची शेवटची मॅच असेल पहिल्या राऊंडची.
आई कानाई स्पोर्ट बी.
आई कान्हाई स्पोर्ट नाईकपाडा बी आणि त्यांच्या विरुद्ध टीम असेल
नाईकपाडा.
कानाई स्पोर्ट नाईकपाडा ए.
आई कान्हाई स्पोर्ट नाईकपाडा ए.
स्पोर्ट.
शेवटची मॅच चांगली चालू लागली.
त्यांचीच लागली, खतरनाक लागली ती.
स्पोर्ट फक्त मीच आहे ना गो.
हा बी आहे.
हा, ए आणि बी चालेल, ते दोन विरुद्धांचे.
ए आहे ती. त्यांच्यात लागली.
हा झाला मित्रांनो साई आधार स्पोर्ट नागले टुर्नामेंटचा लाईव्ह लॉट. ही आपल्या असोसिएशनची या सीझनची शेवटची टुर्नामेंट असणार आहे. ज्यांना जमेल त्यांनी नक्की या टुर्नामेंटला भेट द्या. थोड्याच वेळात मी हा लॉटचे फोटो ग्रुपवर टाकतोय, तोपर्यंत थांबतोय. जय हिंद, जय आदिवासी मित्रांनो.